हे बघा, आज सांगली जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर स्वाभिमानी स्वराज्य सेनाच्या वतीनं मी या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर आदिवासी फासे पारधी समाज बहुउद्देशीय संस्था याचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय मोहन काळेसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आमचे मित्रबंधू सामाजिक कार्यकर्ते मनोज कांबळे साहेब, इतर पक्ष संघटना यांचे पदाधिकारी व मोठ्या संख्येने या ठिकाणी आदिवासी पारधी समाजाचे सर्व बांधव आणि माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचं कारण आहे की आज आपण सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत यांनाही भेटून निवेदन दिलेलं आहे, तसेच सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनाही भेटून आपण निवेदन दिलेलं आहे. तर निवेदनामध्ये आपल्या प्रामुख्यानं मागण्या अशा आहेत की दोन ते तीन दिवसापूर्वी पुष्पराज चौक ते विश्रामबाग हा जो रस्ता आहे या रस्त्याचं काम त्या ठिकाणी सुरू असताना, रस्ता काम सुरू असताना एक पारधी समाजातील वय वर्ष अठ्ठावीस असणारी महिला त्या ठिकाणी तिचा अपघात झाला आणि अपघात झाल्यानंतर त्या महिलेचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि या घटनेचा आपण सगळ्यांनी तीव्र निषेध सुद्धा व्यक्त त्या दिवशी केलेला आहे. परंतु आमची प्रशासनाकडे आणि जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्याकडे मागणी आहे की आम्ही आदिवासी पारधी समाजातले भटके रस्त्यावरची लोक आहोत, आमचा उदरनिर्वाह हा कष्ट केल्याशिवाय आमचं चालत नाही, त्यामुळे आमची परिस्थिती अगोदरच बेताल आहे, हालाकीची आहे आणि अशामध्ये जर नियतीने एखाद्या कुटुंबावरती अशा पद्धतीने जर घाला घातला तर अतिशय ते कुटुंब दुखामध्ये आणि फार प्रचंड वेदना त्या सहन कराव्या लागतात. म्हणून आमची मागणी आहे की रस्ता काम करत असताना त्या ठिकाणी प्रशासनाचं, सार्वजनिक बांधकाम विभागाचं, संबंधित ठेकेदार, सब ठेकेदार यांची त्या ठिकाणी जबाबदारी आहे की आपण कामगारांची किती काळजी घेतोय आणि कामगारांना काय सुख सुविधा देतोय. त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीनं सुरक्षण, सुरक्षक, सुर, सुरक्षता, त्याचबरोबर त्या ठिकाणी दिशादर्शक कुठले फलक नव्हते, कामगारांच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी कुठलं संरक्षण नव्हतं आणि अशामध्ये त्या ठिकाणी त्या महिलेचा बळी गेलेला आहे. त्यामुळे या घटनेला जबाबदार धरून जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता असतील, संबंधित त्या ठिकाणचे कर्मचारी असतील, तसेच जे सांगलीचे प्रसिद्ध जे बिल्डर आहेत दादा गुंजाटे यांना देखील यामध्ये जो काही सदोष मनुष्यवधाचा विश्रामबाग पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे त्या गुन्ह्यामध्ये त्यांना देखील सहआरोपी केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त प्रशासनानं त्या कुटुंबाला भरघोस असं कुठल्या एखाद्या योजनेतून त्यांना एखादा निधी मिळतोय का, यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी आणि पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे आणि त्या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे. दुसरी बाजू अशी आहे की विश्रामबाग पोलीस ठाण्याकडून तत्परता दाखवून त्या ठिकाणी त्या महिलेचा जो झालेला मृत्यू आहे त्या संदर्भात त्यांनी सदोष मनुष्यवधाचे त्या गाडी चालकावरती, गाडी मालकावरती गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. पण पोलीस प्रशासनाला सुद्धा आमची विनंती आहे की साहेब, इथून पुढचा जो तपास आहे तो सखोल चौकशी करून त्या ठिकाणी जे जे दोषी आढळतील त्या सर्वांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्यांना देखील त्या ठिकाणी सहआरोपी केलं पाहिजे, अशी या ठिकाणी आम्ही या आमच्या सगळ्यांच्या वतीनं मागणी करतोय. अन्यथा येणाऱ्या काळात जर त्या कुटुंबाला न्याय मिळत नसेल, प्रशासन कुठेतरी या ठेकेदारांना, अधिकाऱ्यांना जर पाठीशी घालत असेल तर येणाऱ्या काळात आम्हाला रस्त्यावरती उतरून संघर्ष केल्याशिवाय, आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही, असाही या ठिकाणी या निमित्तानं मी इशारा देतो आणि या ठिकाणी थांबतो.